shyam manav यांनी तत्कालीन सरकारवर गंभीर आरोप केले होते, त्याला फडणवीसांनी उत्तर दिलेलं आहे. गिरीश महाजन यांच्यावर खोट्या केसेस लावण्यासाठी अनिल देशमुखांनी दबाव टाकल्याचाही आरोप फडणवीसांनी केला. मी कुणाच्या नादी लागत नाही आणि लागलो तर सोडत नाही असा इशारा फडणवीसांनी देशमुखांनाही दिलेला आहे. तर फडणवीसांच्या आरोपांना shyam manav यांनीही आता उत्तर दिलं आहे.
इतके वर्ष shyam manav मला ओळखतात, त्यामुळे त्यांनी पहिल्यांदा अशा प्रकारचे आरोप करायच्या आधी मला विचारायला हवं होतं. पण दुर्दैवाने मला असं वाटतं की इकोसिस्टीममध्ये अलीकडच्या काळात सुपारीबाज लोक घुसलेले आहेत, सुपारी घेऊन बोलणारे लोक घुसलेले आहेत. दुर्दैवाने त्यांच्या नादी shyam manav लागले का, असा प्रश्न मला पडतो.
आता राहिला प्रश्न, मी कोणीतरी मला सुपारी देईल आणि मी वागेल असं devendra fadnavis आंना म्हणायचं आहे का? त्यांनी ते जाहीररित्या म्हणावं. खरं म्हणजे सुपारी देण्याची क्षमता त्यांच्यामध्येच जास्त चांगली आहे ना, विकत घेण्याची क्षमता त्यांच्यामध्येच जास्त चांगली आहे. मला कोणी विकत घेऊ शकतं का? सुपारी देऊ शकतं का? कोणाच्या सांगण्याखातर मी वागू शकतो का?
मी अशा प्रकारचं राजकारण करत नाही, कोणावर डूख ठेवून राहत नाही. पण माझा एक सिद्धांत पक्का आहे, मी कोणाच्या नादी लागत नाही, कोणी नादी लागलं तर सोडत नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.